महात्मा गांधींचा सांगत होतो. महात्मा गांधींकडे एक विद्वान ज्यावेळेस भेटण्यासाठी येणार होता, बरोबर सकाळची दहाची वेळ झालेली असताना पावणे दहाला पावणे दहा वाजता ते झाडांना पाणी घालत होते. महात्मा गांधी झाडांना पाणी घालत होते. पंचा फक्त त्या ठिकाणी घातलेला होता. तो भेटण्यासाठी माणूस त्या ठिकाणी आला आणि मग त्यांना विचारू लागला, मला महात्मा गांधींनी दहाची वेळ दिलेली आहे, मला ते कुठे भेटतील? त्यावेळेस झाडांना पाणी घालणारे स्वतः महात्मा गांधी त्या ठिकाणी म्हणतात, तुम्ही बसा, आश्रमामध्ये जाऊन बसा, ते तुम्हाला बरोबर दहा वाजता भेटतील. अहो पण मला इथं कुठं ते दिसतच नाही, दिसतच नाही, तुम्ही बसा, तुम्ही बसा. तो विद्वान तिथे जाऊन बसला आणि बरोबर दहाला पाच मिनिटं कमी असताना झाडांना पाणी घालणारे महात्मा गांधीजी त्या ठिकाणी त्यांच्या समोर जाऊन बसले आणि त्यांना बोलू लागले, बोला महाराज, आपला काय प्रश्न आहे? त्यावेळेस ते म्हणाले की मला महात्मा गांधींना भेटायचंय, मला तुम्हाला भेटायचं नाही. त्यावेळी स्वतः महात्मा गांधी म्हणतात, तुम्हाला ज्यांना भेटायचंय तेच गांधीजी मी आहे. नाही म्हणे, तुम्ही महात्मा गांधीजी असू शकत नाही. का असू शकत नाही? नाही, महात्मा गांधी कुठं काय झाडांना पाणी घालतील का? त्यावेळेस तो महात्मा गांधी स्वतः बोलून जातात की बाबा हो, झाडांना पाणी घालणं हे उलट मोठं काम आहे, परंतु ते मोठं काम करण्यासाठी मी काय झालो तर स्वतः लहान त्या ठिकाणी झालो. म्हणून विचारवंत सांगतात की बाबा जीवनामध्ये जीवनामध्ये जो लहान झाला तोच भविष्यामध्ये महान झाला. रामचंद्र भगवान की जय.